हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलवर. मी आज पिवळा बटाटाची भाजी करणार आहे. हे बघा, 4 आलू आहे आणि छान याला उकडून घेतले, सिल्ट काढले, कापून घेतले, कारण तर मोठा व्हिडिओ होते म्हणून हे सर्व करून घेतलं. 2 ते 3 शिट्ट्या लावायच्या आहे कुकरमध्ये आणि याचं सिल्ट काढून घ्यायचं. आता त्यासाठी मी थोडं वाटण बनवते. 2 ते 3 मिरच्या घ्यायच्या आहे, 4 ते 5 लसूण पाकळी आणि अर्धा चमच धने घ्यायचे, छान चव लागते याच्याने, आणि थोडा सांबार. आता मी हे वाटून घेते आणि 2-3 अद्रकचे तुकडे घेते मी. हे बघा, मी वाटण मिक्सरमधून काढलं. खूप बारीक नाही करायचं, थोडं जाडसर राहिलं तरी जमून जाते. आणि तेल तापायला ठेवलं, 2 ते 3 चमच तेल घेतलं. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि जिरं 1 चमच आणि हे वाळले मिरचीचे दाणे ॲड करते मी थोडे. आणि आता वाटण ॲड करा, छान याला मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता ॲड करायचा, अद्रक आणि धन्याने छान टेस्ट येते भाजीला. आता हळद ॲड करू अर्धा चमच, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्येच आपण मीठ ॲड करायचं आहे आणि थोडे वाटाणे ॲड करते. छान असं ओलेवाले वाटाणे आहे, थोडे घेतले मी, कारण मुलांना वगैरे छान आवडते, तुम्ही पण घेऊ शकता. ठीक आहे, आता यामध्ये आपण आलू ॲड करायचं आहे. हलक्या हाताने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तर आपले आलू उकडून आहे. आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. हलक्या हलक्या हाताने छान असं बघा, छान असं आता वाफ धरून असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. 2 मिनिट झाले. हो आता बघा, भाजी छान सेंट येत आहे. ट्राय नक्की करा ही भाजी. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. झटपटीत भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप लवकर होते घाईमध्ये वगैरे ही भाजी छान आणि टेस्टी पण लागते. झाली आता आपली भाजी.